तर तुम्ही कधी हे दामट्यांचे लाडू बनवलेत का? तर करायला खूप सोपी पद्धत आहे आणि खायला तर एवढी छान लागतात ना की मोतीचूर लाडूपेक्षाही खूप भारी लागतात. आणि बघा, अगदी कमी साहित्यामध्ये आणि त्याचबरोबर झटपट होणारे हे लाडू करण्याची अगदी सोपी पद्धत आहे. अगदी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा. आता फार उशीर न लावता आपण सुरुवात करूया आणि लागणारं साहित्य बघूया. तर चला, तर आता इथे मी 1 किलो प्रमाणात बेसन पीठ घेतलेलं आहे, चना पीठ, आणि हे चना पीठ घरी दळलेलं आहे. त्याचबरोबर बघा, हे मी पूर्ण 1 किलो प्रमाणात घेतले. तर करण्या अगोदर आपल्याला चाळून घ्यायचं आहे हे पीठ. तर कुठलंही काही पदार्थ बनवताना रवा असू द्या किंवा मैदा किंवा बेसन पीठ वगैरे, हे आपल्याला चाळूनच घ्यायचं असतं. तर आता इथे मी बेसन पीठ चाळून घेते आणि हे घरी दळलेलं आहे, 1 किलो प्रमाणामध्ये आहे. खूप छान लाडू होतात, एकदा नक्की करून बघा आणि कसे होत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता बघा, मी अगदी त्याच्यात किंचितसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा फूड कलर टाकलेला आहे, थोडा रेड कलरचा फूड कलर टाकलेला आहे. इथे तुम्ही येलो कलरही वापरू शकता किंवा स्किपही करू शकता कलर. तर लाडूला कलर खूप छान येतो म्हणून थोडासा टाकलेला आहे. आता हे थोडं थोडं पाणी टाकून लागतनुसार आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. घट्टसर भिजवायचा आहे, एकदम पाणी ओतायचं नाही आहे, पातळ पीठ करायचं नाही आहे, आपल्याला घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि लागतनुसार पाणी टाकायचं आहे. तर आता इथे बघा, आणि फार काही लागत नाही, थोडं थोडं पाणी टाकून असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि असा घट्टसर भिजवायचा आहे बघा. तर आता इथे गोळा बनवून झालेला आहे आणि लगेच लाटायला घ्यायचं. तर आता याला दामट्यांचे लाडू का म्हणतात, तर ही पूर्वीपासून नाव पडलेलं आहे, कारण हे पूर्वी लोकं, आजी लोकं हे दामट्या बनवायचे. तर आता इथे बघा, छोट्या छोट्या लाट्या लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला असं पुऱ्यांसारखं, आणि थोडंसं चिकट असतं बेसन पीठ, त्यामुळे गोळा बनवून असं थोडंसं पीठ लावून असं पोळपाटावर लाटायचं आहे. पीठ लावायचं आहे कारण ते चिकट असल्यामुळे पोळपाटाला चिकटलं जातं आणि मग पुरी वगैरे लाटताना तुटते, त्यामुळे थोडंसं पीठ लावायचं. तर हे बघा, खूप चिकट पीठ असतं हे. तर छोटे छोटे असे गोळे बनवून लाट्या लाटून घ्यायच्या, म्हणजे पुऱ्यांसारखंच लाटून घ्यायचे. तर सगळ्या लाटून घ्यायच्यात, सुकल्या तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे. पहिले सगळे लाटून घ्यायच्या आणि नंतर तळायच्या. तळायला फार वेळ लागत नाही, लॉंग प्रोसेस आहे थोडी, परंतु लाडू एवढे छान होतात ना, तर तुम्ही एकदा नक्की बनवा. बघा, तुम्ही हेच लाडू बनवाल आणि मोतीचूर लाडूंसारखेच लागतात, म्हणजे त्यापेक्षाही खूप छान लागतात आपले घरगुती लाडू. तर अगदी तसेच तयार होतात बघा.
तर आता हे पुऱ्या मी अशा एका साईजच्या सगळ्या लाटून घेते आहे आणि नंतर तळणार आहे. तर हे मी साजूक तुपात तळणार आहे. साजूक तुपातीलच लाडू खूप छान लागतात. तुम्ही हवं तर इथे मिक्स वापरू शकता, थोडासा वनस्पती डालडा किंवा थोडं साजूक तूपही घेऊ शकता किंवा तुम्ही तेलात किंवा वनस्पती तुपातही तळू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे मी साजूक तुपाचा वापर करते. तर साजूक तुपात तळल्याने साजूक तुपातले लाडू हे एवढे छान चवीला लागतात ना, त्यामुळे साजूक तुपाचा वापर करते. तर साजूक तूप हे तळण्यासाठी घ्यायचं आहे. परफेक्ट प्रमाण असं काही नाही, फक्त 1 किलो पीठ घेतलेलं आहे चणा पीठ, त्यामध्ये थोडासा फूड कलर टाकला आहे, थोडं किंचितसं मीठ टाकलेलं आहे. थोडंसं किंचितसं मीठ टाकल्याने गोड पदार्थांना चव छान येते आणि त्याची चव ही दुप्पट वाढते, त्यामुळे थोडंसं किंचित मीठ टाकायचं. आणि आता इथे साजूक तुपामध्ये त्या पुऱ्या लाटून घेतलेल्या त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तूप चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे, नॉर्मल गॅस करायचा आहे. तर आता इथे मी जाड बुडाच्या कढईमध्येच तूप टाकलेलं आहे आणि तापायला ठेवलेलं आहे. तर मला अजून थोडंसं कमी तूप वाटलं, त्यामुळे मी अजून त्याच्यात ॲड करत आहे, कारण एकदा टाकलं ना की परत टाकायला नको. त्यामुळे बेताचं आपल्याला जेवढं क्वांटिटीमध्ये करायचं आहे तेवढं आपण अगोदरच तूप तेल वगैरे टाकायचं आहे. तर आता इथे मी थोडंसं अजून त्याच्यात ॲड केलं आहे आणि तूप चांगलं बघा तापलेलं आहे. तर त्यामध्ये 1 1 2 2 3 3 तुम्ही असं पुऱ्या टाकून तळून घ्यायच्या आहेत. कडकच झाल्या तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण ते आपल्याला पुन्हा अशा बारीक चुरून मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. तर मी पुढे तुम्हाला प्रोसेस दाखवलेलीच आहे स्टेप बाय स्टेप, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि कुठेही असं बिघडणार नाही किंवा कमी जास्त प्रमाण होणार नाही. तर हे अशा व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहे. नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. तर पूर्वी असं हे दामट्या करून आजी लोकं असे लाडू बनवायचे, त्यामुळे त्यांना दामट्यांचे लाडू नाव पडलेलं आहे. आणि आता आपण ह्या पुऱ्या लाटून तळून असं आपण मिक्सरमध्ये फिरवून लाडू बनवत आहोत. तर पूर्वी कसं मिक्सर वगैरे नव्हते, त्यामुळे ते हाताने चुरायच्या आणि त्याचा बारीक असं हाताने चुरूनच मग दामट्यांचे लाडू बनवायचे, त्यामुळे तसं त्याला नाव पडलेलं आहे. आणि अगदी सोपी पद्धत आहे. सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग तळायच्या. तळल्यानंतर मग त्या पुन्हा आपल्याला थोड्याशा नॉर्मल झाल्या की लगेच चुरायला घ्यायच्या आहेत. एक तर थोड्या करून झाल्या की लगेच थोड्या नॉर्मल झाल्या की चुरून घ्यायच्या आणि त्यानंतर मग पुन्हा सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या अशा मी एका साईडला चुरून घेते आहे, कारण काय होतं की ह्या पुऱ्या आहेत ना थंड झाल्या की कडक होतात आणि मग नंतर अशा भुगा करायला त्याला वेळ लागतो. त्यामुळे अशा थोड्या गरम नॉर्मल झाल्या ना की लगेच आपल्याला अशा बारीक करून घ्यायचा आहे भुगा आणि त्यानंतर मिक्सर जारमध्ये आपल्याला तो पुन्हा ग्राइंड करून घ्यायचा आहे, बारीक करायचा आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर हे बघा, आता हे सगळ्या करून झाल्या, थोड्या नॉर्मल झाल्यावर मी लगेच चुरून घेतल्या, बारीक भुगा करून घेतला आणि आता मिक्सर जारमध्ये ह्या बारीक करून घ्यायच्या. तर असा बारीक भुगा करायचा आहे बघा.
आणि तो आता आपल्याला इथे साईडलाच मी इथे काढून घेते आहे आणि सगळं आपल्याला अशा पद्धतीनेच बारीक करून घ्यायचं आहे. तर फार वेळ लागत नाही. साखरेचा पाक व्यवस्थित तयार करायचा. पाक कसा तयार करायचा हे मी तुम्हाला व्हिडिओत पुढे दाखवलेलंच आहे. आणि हे लाडू आहेत ना, जेवढे असे मुरतील ना तेवढे छान लागतात. तर असा एकसारखा भुगा आपल्याला करून घ्यायचा आहे. मिक्सर जारमध्ये असं बारीक करून घ्यायचं आहे आणि साईडला मग लगेच आपल्याला पाक तयार करायला ठेवायचा. तर पाकासाठी इथे मी एका भांड्यामध्ये बघा एक तांब्या पाणी घेतलं आणि त्यामध्ये मी 600 ग्रॅम साखर घेतलेली आहे. साखर थोडीशी कमी जास्त तुम्ही करू शकता. तर पाक करताना सतत हलवायचं आहे आणि थोडंसं बघा असं चिकटपणा जाणवला की मग एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये थोडासा पाक टाकून बघायचा. टाकताना जर असा बघा चिकट आणि अशी गोळी तयार झाली तर इथे पाण्यावर तुम्हाला बघा गोळी दिसते. तर अशी गोळी तयार झाली पाकाची की समजायचं परफेक्ट पाक झालेला आहे आणि गॅस ऑफ करायचा. म्हणजे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. चिकटपणा आला पाकाला की तो आपण पाण्यामध्ये घालून बघायचा आणि थोडीशी गोळी तयार झाली की मग समजायचं की परफेक्ट पाक तयार झालेला आहे. नाहीतर आपण बघा काही काही वेळेला पाण्यासारखा असा गुलाबजाम वगैरे आपण बनवतो तर थोडासा आपण असा एकदम पक्का पाक बनवत नाही आहे. तर यासाठी लाडूसाठी पक्का पाक बनवायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही असं प्लेटमध्ये पाणी घेऊन थोडंसं त्यामध्ये टाकून बघितलं आणि गोळी तयार झाली की समजायचं पाक तयार झाला. गॅस ऑफ करायचा, गरम गरम पाकच ह्या याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता बघा याच्यामध्ये पाक लगेच घालायचा नाही आहे, थोडा थोडा घालायचा. हे सगळं मिक्स करायचं. एकदम घातला तर कधी काही वेळेला काय होतं की जास्त होऊ शकतो किंवा प्रमाण हे परफेक्ट प्रमाण आहे, परंतु कधी कधी काय होतं जास्त जर झाला तर लाडू ओलसर होतात आणि मग खायला छान लागतात, परंतु मग ते जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे थोडा लागतनुसार पाक टाकायचा आणि थोडा अर्धा पाक टाकल्यानंतर बघा यामध्ये आपल्याला वेलची पूड सर्वात शेवटी टाकायची. म्हणजे वेलची पूड सर्वात शेवटी टाकल्याने काय होतं, तिचा स्मेल खूप छान टिकून राहतो आणि चवीलाही छान लागतात. तर आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स कट करून टाकलेले आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ता हे सगळे बारीक करून त्यामध्ये टाकलेलं आहे, ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ड्रायफ्रूट्स करू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाक टाकल्यानंतर आपल्याला हे अर्धा तासासाठी असंच ठेवायचं. का ठेवायचं तर त्याच्यामध्ये पाक मुरला जातो आणि हा जो आपण भुगा केलेला आहे मिक्सर जारमध्ये तो व्यवस्थित त्या पाकामध्ये फुगला जातो, म्हणजे भिजला जातो आणि चवीला छान लागतात लाडू. तर अजून थोडासा मी टाकून ठेवते आणि एक अर्धा तासासाठी असं झाकून ठेवायचं आणि नंतर आपल्याला लाडू वळवायला घ्यायचेत. लाडू लगेच वळले जातात आणि वळताना अजिबात त्रास होत नाही, लाडू तुटत नाहीत आणि पटापट वळले जातात लाडू. तर आता बघा याच्यामध्ये पाक टाकून मिक्स करून व्यवस्थित मी आता झाकून ठेवणार आहे एक अर्धा तासासाठी.
आणि त्यामध्ये आता पाक टाकून घेतला आहे. तर आता बघा व्यवस्थित मिक्स केलेला आहे. कलर खूप छान आला आहे आणि स्मेल तर विचारू नका आणि चव तर अप्रतिम लागते. तर आता बघा आपण लाडू वळतोय की नाही बघूया. तर आता असा लाडू वळायला ते लगेच वळतील, परंतु आपण हे ते अर्ध्या तासासाठी असं झाकून ठेवायचं आहे. आणि अर्ध्या तासानंतर त्याच्यामध्ये पाक हा चांगला मुरला जातो. तुम्ही हवं तर परत खूप जरा थोडंसं तुम्हाला कोरडं असं वाटलं तर थोडासा पाक त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि वळायला घ्यायचे आहेत. तर आता बघा लाडू वळायला लागलेले आहेत. तर एवढं प्रमाण ठीक आहे. जर अजून थोडासा पाक टाकला तर थोडा पाक उरलेला आहे एकदम वाटीभर, परंतु त्याच्यामध्ये जर आपण सगळाच ॲड केला तर मग लाडू काय होतात की खूप नरम होतात आणि लवकर खराब होतात, म्हणजे हे फार काळ टिकत नाहीत, कारण यामध्ये पाक आपण ॲड केलेला आहे आणि हे जेवढे नरम होतील तेवढे छान लागतात. परंतु हे जास्त जर तुम्ही फार काळ डब्यामध्ये ठेवले तर हे खराब होऊ शकतात. तर आता हे बघा मिक्स करून घ्यायचे पाक टाकल्यानंतर. पाक चांगला मुरलेला आहे त्यामध्ये आणि हे आता आपल्याला करायला घ्यायचे. तर अगदी झटपट होतात. तर मी अजून थोडासा पाक त्याच्यामध्ये ॲड करते. तर एक वाटीभर पाक उरलेला आहे तरी पण तुम्ही असं तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. एकदम ओतायचं नाही हो. एकदम ओतल्याने काय होतं की मग ते खूपच ओलसर झाले ना की मग लाडू असे आपल्याला बाहेरच ठेवायला लागतात, म्हणजे डब्यामध्ये ठेवले तर मग ते खराब होतील. त्यामुळे मग असं थोडासा बेताचाच पाक टाकायचा आहे. आणि आता हे आपण वळायला घेऊया लाडू. तर कलर पण खूप छान आला आहे बघा आणि पटपट वळले जातात, वळायला वेळ लागत नाही लाडू बनवायला. तर आपण कुठलाही पदार्थ अगदी मनापासून बनवला तर तो छानच होतो, फक्त करायची लॉंग प्रोसेस आहे. तर हे बघा खूप छान अगदी मोतीचूर सारखे लाडू होतात आणि पटापट वळले जातात, फार वेळ लागत नाहीये. तर आता मी सगळे बनवून घेते. तर याला दामट्यांचे लाडू म्हणतात आणि हे अगदी पारंपरिक पद्धत आहे, तर आपल्या आजी लोकांपासून चालत आलेले आणि हे लाडू दामट्यांचे लाडू त्याला ते त्यामुळे नाव पडलेलं आहे. तर कोणी शेवचे लाडू बनवतं, कोणी बघा बुंदी पाडून लाडू बनवतं. तर हे दामट्यांचे लाडू आपण असे बनवले तर खूप सोपी पद्धत आहे आणि खायला अतिशय चविष्ट आणि अप्रतिम चव लागते. तर एकदा तुम्ही करून बघा आणि कसे झाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता हे मी पटपट वळून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते.
तर बघा, आता माझे सगळे लाडू बनवून झालेले आहे आणि 1 किलो प्रमाणात एवढे सारे लाडू झालेले आहे. तर नक्की ट्राय करून बघा, कसे झाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर रेसिपी शूट करताना मी अशा रीतीने शूट करते. तर खूप सारी धावपळ होते, अगदी पहाटेपासून उठल्यापासून कामं नॉनस्टॉप चालू आहे. सणसुदी म्हटलं तर खूप सारी गडबड होते आणि खूप तयारी असते, तुम्हाला तर माहिती आहे. तर माझ्यासारखी एकटी असेल तर अगदी सकाळी पहाटेपासून उठल्यापासून सगळी दिवाळीची तयारी चालू आहे. हे मी ऑनलाईन तुलिप मागवले होते. तर मला वाटलं की फोटोमध्ये छान दिसत आहेत, तर रिअलमध्ये आहेत की नाही, पण खूप छान आहेत. फ्लॉवर पॉट आणि हे तुलिप हे मी एकदाच मागवलेलं, परंतु हे आत्ता आलेलं आहे तर तुम्हाला दाखवते. तर खरंच खूप छान दिसते बघा. तर हे पॉट आहेत ना, वेस हे पहिले आलं होतं आणि आता तुलिप आलेलं आहे. ऑनलाईन मागवलं, 5 ते 6 दिवस जातात येण्यामध्ये, तर छान वाटतं. तर आता हे डेकोरेटची तयारी, तर असं काही ना काही आवरायचंच असतं, दिवसभर सारखं चालू आहे. तर मी आता नवरात्रीमध्ये पडदे धुतले होते, परंतु मृदुलने पुन्हा काढले आणि मशीनला लावले होते, तर ते सुकले आणि मग दोघांनी मिळून लावले. पुन्हा आता फराळाचं सगळं बनवून झालेलं आहे, 6 ते 7 पदार्थ बनवले आणि त्यानंतर आता इथे मी सगळं क्लिनिंग, मग हे सगळं अस्तव्यस्त पडलेलं सगळं आवरलं, आकाशकंदील काढला. खरं तर हे पहिल्या 2 दिवसापूर्वीचाच व्हिडिओ आहे. नेटवर्क इश्यू असल्यामुळे व्हिडिओ आला नाही आणि खूप गडबड धावपळ होती, तर एडिटिंग करायचं राहून गेलं, त्यामुळे मी आता तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता बघा, हे आकाशकंदील काढला, त्यानंतर हे ऑनलाईन जे लायटिंगचं मागवलं होतं तर ते सगळं एकत्र आता मी काढून घेतलेलं आहे डेकोरेशनचं, पंत्या वगैरे. पुन्हा हे फुलांच्या माळा मी गणपतीसाठी मागवलं होतं, बाप्पासाठी. तर हे आता मृदुल बोलतो की आई मी लावून घेतो, तर तो मंदिराला वगैरे लावून घेतो. हे जे लायटिंगचं आहे तर हे सुद्धा आता गॅलरीमध्ये वगैरे लावण्यासाठी काढलेलं आहे. तर हे जे बघा मी पंत्या आणल्या होत्या, तर ह्या पंत्या अशाच पंत्या मला आवडतात आणि अशा आणल्या ना की मुलांना वाटलं तर ते कलर पण देतात, तर मग त्यांना पण सवय लागते. तर हे बघा, अशा छोट्या छोट्या ह्या रांगोळीमध्ये ठेवायला आणल्या. आणि ह्या आता हे जे आहे ना मी कॅन्डलचं, तर हे मी मागच्या वर्षी यूज केलेलं आहे, तर ते मी स्वच्छ धुवून ठेवलं आणि ते असं पंतीखाली ठेवलं ना की बघा आपण रांगोळी ठेवतो आणि कधी कधी तेल खाली येतं आणि रांगोळी खराब होते, तर मग ते त्याच्यावर जर आपण असं पंती ठेवले ना तर मग खराब होत नाही. आणि हे जे आहेत ना मटके, तर ते आणलेले आहेत मी असं लक्ष्मीपूजन धनत्रयोदशीच्या दिवशी ठेवायला. आता हे बाहेरचा जो स्पेस आहे ना मेन डोअरचा, तर मग हे शूरॅक वगैरे सगळं सॅनिटायझरने पुसून घेतलं, दरवाजा वगैरे सगळं पुसून घेतलं. आणि खरं तर मोठी रांगोळी काढायची असते, परंतु टाईमच एवढा टाईम पटापट जातो आहे ना तर विचारू नका. छोटी रांगोळी काढली, दरवाजामध्ये पावले काढली आणि आज पहिला दिवा वसुबारस, तर दिवे लावून घेतले. तर हे बघा असं दिसतंय, खूप छान वाटतात दिवे असे. आणि तुळशीपुढे तर हाच दिवा ठेवते, कारण पंत्या लावल्या तर हवेने 2 मिनटं पण राहत नाही, त्यामुळे तो दिवा जो मी तुळशीपुढे लावते ना, तर तो मी रोजचाच लावते आणि मग मी तोच आत्ता लावलेला आहे, कारण पणत्या लावल्याने लगेच हवेने जातात. आता वसुबारस पहिला दिवा. तर आता इथे बघा देवपूजा वगैरे करून घेतली, फुलं धूप दिवा वगैरे लावला. त्यानंतर फराळाचं इथे ताट ठेवलं. आज आहे धनत्रयोदशी. तर धनत्रयोदशीच्या दिवशीसुद्धा बघा मी छान अशी साडी वेअर केली आणि ब्लाऊज शिवायचा होता अर्जंट. तर मग 3 ते 4 ब्लाऊज राहिलेत अजून शिवायचे, पण तरी मग दुपारच्या वेळामध्ये सगळं आवरून झालं की ब्लाऊज शिवायचा, त्याचबरोबर घरातलं मग सगळं आवरायचं, फरशा वगैरे सगळं, देवपूजा करायची म्हटलं तर सगळं स्वच्छ करून घ्यावं लागतं. तिन्ही सांच्या वेळेला दरवाजा उघडा ठेवला, हवेने दिवा जात होता म्हणून मेन डोअर लावून घेतलं, सेफ्टी डोअर. आता इथे पूजा वगैरे करून घेतली आणि आज धनत्रयोदशी, तर धान्य, पुन्हा धन्याचा प्रसाद, त्याचबरोबर जे काही आपल्याकडे धन लक्ष्मी असते तर ते सगळं आपण ह्या दिवशी पूजा करायची असते. तर आता मी सगळं ठेवून घेतलं आणि साडी छान वेअर केली. तर काहीच नाही, सिम्पल आवरलेलं आहे. तर 2-3 फोटोशूट केले. तर आपणच आपली हौस करून घ्यायची आणि छान राहायचं आहे. त्यात समाधानी राहिलं ना की सगळं काही व्यवस्थित होतं बघा. तर मला खूप आवडतं आणि बरंच काही करायचं असतं, परंतु एकटी असल्यामुळे सगळी गडबड, धावपळ आणि सगळं प्रॉपर करायचं असतं बघा. तर आता सकाळी पहाटे उठल्यापासून माझं 5-5:30 वाजल्यापासून नॉनस्टॉप रुटीन चालू आहे. दिवाळीचं फराळाचं सगळं बनवून झालेलं. आई-बाबा आले होते, 4-5 दिवस राहिले आणि ते पुन्हा गेले. तर तेवढंच मुलांना पण बरं वाटलं आणि छान वाटलं, त्यांनाही छान वाटलं. तर आता इथे बघा संध्याकाळचे पुन्हा जेवणाची तयारी. तर आता सगळं आवरलं, पूजा वगैरे झाली, थोडेसे 2-3 फोटोशूट केले आणि त्यानंतर इथे चपातीचं पीठ भिजवलेलं, तर चपाती करायला घेतली. तर मुलांना भूक लागली, भूक लागली करायला लागले. आणि कसं होतं की एकटी असल्यामुळे काय होतं, सगळं गडबड होऊन जाते आणि खूप काही करायचं असतं. खरं तर मला खूप छान डेकोरेशन वगैरे करायचं होतं, परंतु काय होतं ते अगोदरच करून जमत नाही. ते ते जे ते त्या वेळेला केलं ना की छान वाटतं. तर संध्याकाळचं करावं म्हटलं तर रांगोळीलासुद्धा मला वेळ नव्हता. तर असं म्हणजे खूपच गडबड होऊन जाते आणि खूप काही करायचं असतं, काही वेळेला बऱ्याच वेळेला काही ना काही राहून जातं. असो, पण आहे त्यात समाधानी राहते आणि छान वाटतं मला असं स्वतःला आवरायला वगैरे. तर आता इथे ताक वगैरे होतं, तर मुलं बोलली आई कढीच बनव, कढी त्यांना खूप आवडते. तर कढी बनवली, बटाट्याची भाजी, चपाती आणि भात नैवेद्य दाखवला आणि जेवण केलं. जेवण केल्यानंतर पुन्हा किचन आवरलं. तर माझा व्लॉग मी आता इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.